हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. टायटलवरून आणि थंबनेलवरून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय समजलेच असेल. भगवान विष्णूंची उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान किंवा पारायण कसे करायचे, कोणी करायचे, कधी करायचे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी ओम नमो भगवते वासुदेवाय असं जरूर लिहा. चला तर मग आता एक एक करून सर्व माहिती जाणून घेऊया. व्यंकटेश म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून भगवान विष्णूचंच एक रूप आहे. तर व्यंकटेश स्तोत्र मंडळ किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पारायण अनुष्ठान का करतात? अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, आपल्या कुटुंबात स्थैर्य प्राप्त व्हावं, पैशासंबंधी काही अडचणी असतील त्या दूर व्हाव्या आणि भगवान व्यंकटेशांना किंवा भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी एक प्रभावी उपाय म्हणून व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान केले जाते. व्यंकटेश स्तोत्र मंडळ म्हणजे काय? तर व्यंकटेश स्तोत्र मंडळ म्हणजे श्री व्यंकटेश स्तोत्राचे 21 वेळा पठण करणे. हे स्तोत्र भगवान विष्णूला समर्पित असतं आणि इच्छापूर्ती व्हावी म्हणून याचं पठण केलं जातं. मंडळ म्हणजे पारायण. तर हे व्यंकटेश स्तोत्र मंडळ किंवा पारायण हे 21 दिवस शक्यतो केलं जातं. दररोज सकाळी किंवा रात्री एका निश्चित वेळी ते 21 वेळा स्तोत्र म्हटलं जातं, पठण केलं जातं. तर ते स्तोत्र पठण करताना काही नियम पाळणे देखील आवश्यक आहेत. जसं की उपवास करायला पाहिजे, ब्रह्मचर्याचं पालन करायला पाहिजे, शांतता ठेवली पाहिजे. या सर्व नियमांचं पालन करून जर आपण व्यंकटेश स्तोत्राचं पारायण केलं त्यामुळे आपली इच्छापूर्ती होते. आपल्याकडून काही पाप घडलेले असतात तर ती पाप देखील नष्ट व्हायला मदत होते आणि मोक्ष प्राप्ती होते असं म्हटलं जातं. तर आता ते व्यंकटेश स्तोत्राचं पारायण नक्की कसं करायचं, त्याबद्दल ते पारायण करताना काही नियम आणि पद्धती आहेत. व्यंकटेशाची कृपा होण्यासाठी आणि भगवान व्यंकटेशाचा आपल्यावर आशीर्वाद राहावा, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहावे म्हणून आपण त्या नियमांचं पालन आणि पद्धतीचा अवलंब करणं आवश्यक आहे. तर ते ज्यावेळेस तुम्ही ते पारायण वाचायला सुरुवात करणार असाल, अष्टमी, एकादशी, चतुर्थी, दशमी हे दिवस ते पारायण सुरू करायला शुभ मानले जातात किंवा मग तुम्ही इतर कोणत्याही एखाद्या वारी हे पारायण सुरुवात करू शकता. जसं की मंगळवार असेल, गुरुवार असेल, शुक्रवार असेल, हे दिवस देखील पारायणाला सुरुवात करायला शुभ आहेत. आपण जर कोणाला व्यंकटेश स्तोत्राबद्दल माहिती विचारली तर ते म्हणतात कठीण आहे, तुला जमेल का? ते शक्यतो रात्री 12 वाजेला सुरुवात करतात, म्हणून लोक हे पारायण करत नाही.
रात्री 12 वाजता जर सुरू करायला तुम्हाला जमत असेल तर ते अतिउत्तम आहे. 12 वाजेच्या आधी नाही आणि 12 वाजेच्या नंतर नाही, शक्यतो ते रात्री 12 वाजेला सुरुवात केलं जातं. पण तुम्हाला जर रात्री 12 वाजता ते सुरुवात करायला जमणार नसेल, तुम्हाला ते वाचायला भीती वाटत असेल तर तुम्ही ते सकाळीही सुरुवात केली तरीही चालेल. पारायण वाचायला बसताना नेहमी आसन घेऊन बसायचं. कोणतीही देवपूजा करताना डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही, बसण्यासाठी आसन घ्यायचं. आणि जे कोणी हे पारायण करणार असेल त्या व्यक्तीने शक्यतो पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे, कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भगवान विष्णूंना पिवळा रंग प्रिय आहे. स्तोत्र हे एकदम घाईघाईत वाचायचं नाही, ते संथ गतीने आणि स्पष्ट उच्चारांमध्ये वाचायचं आहे, म्हणजे त्याचं फळ आपल्याला मिळेल. तुम्ही 21 दिवसांचा हे पारायण करणार असाल तर जर दिवसा तुम्ही हे पारायण करणार असाल तर तुम्हाला उपवास करणं देखील महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्या पारायणाचं फळ तुम्हाला लवकर मिळेल. उपवासात तुम्ही खिचडी खाऊ शकता, फळं खाऊ शकता. ज्यावेळेस तुम्ही हे पारायण करणार असाल 21 दिवसांसाठी तर त्या काळामध्ये मद्यपान चालणार नाही. कोणी जर मांसाहार करत असेल तर तेवढे दिवस मांसाहार बंद ठेवायचा आहे. क्रोध, लोभ, मत्सर, असत्य विचारांपासून आपल्याला दूर राहणं आवश्यक आहे. कोणी कोणी हे पारायण 3 दिवसाचं करतं, कोणी 7 दिवसांचं करतं, कोणी 21 दिवसांचं करतं. तर कितीही दिवस तुम्ही हे पारायण करा, पण तुम्हाला हे सर्व नियम पाळायचे आहेत. ब्रह्मचर्याचं देखील तुम्हाला पालन करायचं आहे. समजा तुम्ही एखादा दिवस निवडला तर त्या दिवशी समजा तुम्ही मंगळवारी किंवा एकादशीला तुम्ही सुरू करणार आहात तर डायरेक्ट पारायण किंवा हे अनुष्ठान करायला सुरुवात करायची नाही, ते नेहमी संकल्पपूर्वकच करायचं आहे. स्तोत्रमंडळ म्हणजेच पारायण सुरू करायचं असेल तर त्या दिवशी, त्याच्या पहिल्या दिवशी जी काही तुमच्या मनात इच्छा असेल, काही समजा अडीअडचणी असतील त्यांच्यापासून दूर व्हावं अशी तुमची इच्छा असेल, जो काही तुमचा संकल्प असेल तो संकल्प तुम्हाला करायचा आहे आणि मगच एकाग्रतेने ते पारायण तुम्ही वाचायचं आहे. 21 दिवसात तुम्हाला 21 पारायणं दररोज पूर्ण करायचे आहे. ते व्यंकटेश स्तोत्र दररोज 21 वेळेस तुम्हाला वाचायचं आहे. समजा सूतक असेल, मासिक धर्म असेल तर अशा वेळेस तुम्हाला पारायण थांबवून घ्यायचं आहे. तुमचं सूतक मिटलं असेल, मासिक धर्म असेल, ते मिटल्यानंतर तुम्हाला पुन्हा ते नव्याने सुरुवात करायचं आहे.
पारायणाला ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार असाल तर त्या दिवशी तुम्हाला पूजा देखील मांडून घ्यायची आहे आणि ती पूजा तुम्हाला 7, 21, 3 काय जेवढे दिवस तुम्ही ते पारायण करणार असाल तेवढे दिवस ती पूजा तुम्हाला तशीच ठेवायची आहे. तर पूजा कशी मांडायची, आपल्या देवघरामध्येच एक पाट ठेवायचा, पाटावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं, त्यावरती श्री व्यंकटेशाची मूर्ती असेल तर मूर्ती, फोटो असेल तर फोटो, किंवा व्यंकटेशाची फोटो मूर्ती नसेल तर भगवान विष्णूचा फोटो ठेवला तरीही चालेल. दीप प्रज्वलन करून घ्यायची, फुले व्हायची किंवा फुलांचा हार त्या फोटोला घालायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही ते पारायण करणार असाल, स्तोत्राचे पठण करणार असाल त्यावेळेस त्याचा अर्थ समजून घेण्याचा देखील प्रयत्न करायचा आहे. नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं नाही.
तुमचं पहिल्या दिवशीचं वाचून पूर्ण झालं की त्यानंतर तुम्ही त्या देवाचे आभार मानायचे आहे आणि तुमची इच्छा पूर्ण व्हावी, देवा माझी इच्छा पूर्ण कर अशी प्रार्थना देखील तुम्हाला देवाकडे करायची आहे. हे जे पारायण आहे ते स्त्री आणि पुरुष दोघेही करू शकतात. समजा कोणाला संतती प्राप्ती होत नसेल तर नवरा बायकोने ते पारायण एकत्र वाचले तरीही चालेल. तुमच्याकडे जर संस्कृतमधील पोथी उपलब्ध असेल तर संस्कृतमधून वाचले तरीही चालेल, मराठीतील असेल तर मराठीतून वाचली तरीही चालेल. फक्त ते जेव्हा तुम्ही वाचनाला सुरुवात करणार असाल तर तो नेहमी संकल्प करून मगच वाचनाला सुरुवात करायची आहे. आणि पहिल्या दिवशी शक्यतो जिथे आपण पूजा मांडली आहे तिथे नैवेद्य दाखवणं सुद्धा गरजेचं आहे. शक्यतो खिरीचा नैवेद्य पहिल्या दिवशी आपण दाखवायचा आहे. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्या काळात स्त्रियांनी हे पारायण वाचायचं नाही, बंद करायचं आहे. मासिक धर्म संपला की त्यानंतर पुन्हा पारायण वाचायला सुरुवात करायची आहे. गर्भवती महिला देखील हे पारायण वाचू शकता, फक्त जास्त वेळ बसावं लागतं, त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा. तुमच्यामध्ये शारीरिक क्षमता असेल बसायची तर तुम्ही हे पारायण करू शकता. आणि उपवास केलाच पाहिजे असं काही कंपल्शन नाही. जर तुमच्याकडून उपवास निघणार असेल तर उपवास करू शकता किंवा उपवास नसेल जमणार तुमच्याकडून तर नुसतं पारायण केलं तरीही चालेल.
तुम्ही किती दिवसांचे पारायण करणार आहे याचा देखील संकल्प तुम्ही पहिल्याच दिवशी करायचा आहे आणि तेवढे दिवस तुम्ही नकारात्मक विचारांपासून दूर राहायचं आहे. आपल्या मनात राग आणायचं नाही, कोणाचंही वाईट चिंतन आपण करायचं नाही. म्हणजे त्या पारायणाचं, त्या स्तोत्राचं पठण करण्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळेल. शक्यतो हे पारायण पैशासंबंधित काही समस्या असतील तर त्यासाठी हे पारायण केलं जातं. जसं की अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, आपल्या कुटुंबात स्थैर्य लाभावं, आपल्या व्यवसायाची भरभराट व्हावी किंवा कर्ज असेल तर अशा समस्यांवर उपाय म्हणून हा एक प्रभावी उपाय आहे. त्यावेळेस श्री व्यंकटेश स्तोत्राचं पठण आवर्जून आपण केलं पाहिजे. व्यंकटेश स्तोत्राचे पारायण करण्यासाठी आपण जे पूजा मांडणार आहोत तर ती पूजा अशा स्थितीत मांडायची की आपलं तोंड, वाचणाऱ्याचं तोंड पूर्व दिशेला असलं पाहिजे. संकल्प करताना संकल्प मंत्र देखील म्हणायचा आहे. तर तो संकल्प मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय अह, आपलं नाव, जी काही इच्छा असेल ती बोलायची. कामना प्रित्यर्थ श्री व्यंकटेश स्तोत्रस्य, किती दिवस तुम्ही पारायण करणार आहेत, किती मंडळं करणार आहेत ती संख्या, मंडळानी पठ्ठिष्ये हा मंत्र तुम्हाला संकल्प करायच्या वेळेस म्हणायचा आहे आणि मगच पारायणाला सुरुवात करायची आहे.
हे पारायण तुम्ही आता सुरू होणाऱ्या आषाढ महिन्यात केलं तरीही चालेल, कधीही तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. फक्त सोमवारचा दिवस भगवान शिवाला समर्पित आहे, त्यामुळे शक्यतो सोमवारी या पारायणाला तुम्ही सुरुवात करायची नाही. बाकी इतर कोणत्याही दिवशी पारायणाला तुम्ही सुरुवात करू शकता. आता तुम्हाला समजलंच असेल की व्यंकटेश स्तोत्राचं पारायण नक्की कसं करायचं, कोणी करायचं.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.